हिवाळा आलेला आहे आणि हिवाळ्यामध्ये गाजराचा हलवा नाही असं होणारच नाही. चला तर आपण रेसिपीला सुरुवात करूया. या ठिकाणी मी 1 किलो गाजर त्याचं वरचं साल काढून त्याला स्वच्छ धुवून किसून घेतलेला आहे. सर्वात आधी कढई गरम झाल्यानंतर त्यामध्ये 1 चमचा तूप घालून त्यामध्ये काजू बदामाचे काप आणि मनुके घालून त्याला थोडंसं रोस्ट करून घेऊया. याला खूप जास्त रोस्ट नाही करायचं, अगदी हलकासा कलर येईपर्यंत रोस्ट करून घ्यायचं. आणि आता या ठिकाणी हे रोस्ट करून झालेले आहेत, आपण याला काढून घेऊया. याच कढईमध्ये अजून 1 चमचा तूप घालून त्यामध्ये हे किसलेला गाजराचा किस घालून घेऊया. आता फक्त 10 मिनटं याला झाकण न ठेवता तुपामध्येच परतून घ्यायचं. तुपामध्ये जे आपण गाजर परतून घेतो त्याची चव अगदी भन्नाटच लागते, त्यामुळं झाकण न ठेवता याला 10 मिनटं भाजून घ्यायचं आणि 10 मिनटानंतर याला झाकण ठेवून याला मस्त मऊ होईपर्यंत शिजून घेऊया. आता या ठिकाणी गाजर चांगलं मऊ झालेलं आहे. यामध्येच आपण 1 वाटी साखर घालणार आहोत. तुमच्या आवडीनुसार तुम्ही या साखरेला कमी जास्त करू शकता. साखर व्यवस्थित मिक्स करून घ्यायची. आता यानंतर मी इथे पाव लिटर दूध घालत आहे. दूध घातल्यानंतर ती याला मीडियम गॅसवरती चांगलं मिक्स करून करून असंच परतून घ्यायचं आहे. याच्यावरती झाकण ठेवायची काहीच गरज नाही. आपल्याला हे दूध आटेपर्यंत गाजर यामध्ये शिजून घ्यायचं आहे. या ठिकाणी आपला हा halwa पूर्णपणे कोरडा झालेला आहे. आता यावेळेस मी यामध्ये एक सिक्रेट इन्ग्रेडियंट घालणार आहे, ते म्हणजे आपण इथं खव्याचा वापर करणार नाहीत, पण जी दुधाची फुल क्रीम वरची मलाई निघते, मलाई यामध्ये घालायची आहे. मलाई घातल्यामुळे या हलव्याची टेस्ट अगदी अप्रतिम आणि खायलाही अगदी दाणेदार लागते. तुम्ही एकदा नक्की ट्राय करून पहा. यानंतर 1 चमचा तूप घालून यामध्ये जे आपण ड्रायफ्रूट रोस्ट केलेले होते ते ड्रायफ्रूट घालून घेऊ. शेवटी यामध्ये अर्धा चमचा इलायची पावडर घालू आणि परत एकदा चांगलं मिक्स करून घेऊ. आणि या ठिकाणी आपला halwa एकदम परफेक्ट तयार आहे. तुम्हीही अशा प्रकारे हा halwa नक्की करून पहा आणि रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.